झाली. माझ्या हातून गाडी कुठली गेली, परत अशी चूक माझ्या हातून होणार नाही.
माझं नाव आहे ना सूरज पाटील आहे. जा, कोणाला सांगायचंय त्याला सांग. वर मी नाही का माझ्या नादी लागू नकोस आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला द्यायचा ना दे. अहो, चौकीची भाषा करतो का?
महत्वाची बातमी नक्की पहा Maharashtra Marshal Times वर. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साधारण तीन वाजण्याच्या सुमारास मगरपट्टा ब्रिज परिसरात स्कूल बस क्रमांक एम एच चौदा एम एम नऊ आठ तीन सात हा वाहन चालक बेधडकपणे बस चालवत होता. त्या दरम्यान बस चालकाने टेम्पो क्रमांक एम एच चौदा के ए आय शून्य नऊ एक शून्य या वाहनाच्या चालकाला अडवून शिवीगाळ करत हाताने मारहाण केली. इतक्यावरच थांबत न राहता बसमधील लोखंडी रॉडने टेम्पोच्या समोरील काच फोडून नुकसान केले आणि सार्वजनिक रस्त्यावर दहशत निर्माण केली. फिर्यादीच्या तक्रारीनुसार हडपसर पोलिसांनी क्राईम नंबर आठशे चौऱ्याहत्तरीनुसार बीएनएस कलम दोनशे एक्क्याऐंशी, तीनशे एकावन्न उपकलम दोन, तीनशे बावन्न, तीनशे चोवीस उपकलम दोन, सत्तेचाळीस उपकलम एक, एकशे पस्तीस तीन आणि पाच प्रमाणे गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणातील आरोपी सूरज रमेश पाटील, वय बत्तीस, व्यवसाय चालक, राहणार पिंपरी चिंचवड, पुणे यास पोलिसांनी तात्काळ चिंचवड येथून शिताफीने ताब्यात घेतले. घटनास्थळी जाऊन पंचनामा करण्यात आला असून टेम्पो चालकाच्या झालेल्या नुकसानीची भरपाई आरोपीकडून तातडीने करून घेण्यात आली आहे. हडपसर पोलिसांचा तपास सुरू आहे. आपण पाहतात Maharashtra Marshal Times, Pune.